सनातन वैदिक हिंदू धर्मातील महत्त्वाचा असणारा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक गुढीपाडवा असून मराठी नववर्षाची सुरुवात याच गुढीपाडव्याच्या सणाने होते. सोलापूर शहरवासियांनी हा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरा केला. सकाळी आपल्या दारासमोर रांगोळी काढून मंगलमय वातावरणात सनातन वैदिक हिंदू धर्माप्रमाणे काठीस रेशमी वस्त्र अर्थात साडी नेसवून त्यावर कडुलिंबाचा पाला, साखरेचे हार, फुलांचे हार आणि तांब्याचा पेला ठेवून गुढीची विधिवत पूजा अर्चा केली. त्यानंतर श्रींची आरती करून शेवयाचा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. मराठी नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्याने होते, त्यामुळे प्रत्येक भाविकाने या नववर्षाची सुरुवात मंगलमय वातावरणात आणि प्रसन्नतेने व्हावी अशी मनोकामना या निमित्ताने केली. जुना पुणा नाका येथे राहणाऱ्या महामुनी परिवाराने मोठ्या उत्साही आणि धार्मिक परंपरेने मराठी नववर्षाचा गुढीपाडवा हा सण साजरा करत श्रींचरणी प्रार्थना केल्याचे दिसून आले.
बांधा, जोरात बांधा.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी.